मला असं वाटतं का की मावी जे आहे आपलं महिला महाविकास मंडळ, तर याच्यातून आपल्याला काही तुम्हाला आणखी म्हणजे आम्हाला काही उद्योग असेल किंवा या सगळ्या याच्यामध्ये असेल तर त्याच्यासोबत काही आपल्याला समन्वय साधून काही नवीन करता येऊ शकेल का?
चोवीस मध्ये महायुतीच्या सरकारची महत्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला आम्ही सुरुवात केली. राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री तत्कालीन उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला सुरू केलेली ती योजना आजही आम्ही यशस्वीरित्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली चालवत आहोत. आणि ही योजना सुरू केल्यापासून महिलांच्या आयुष्यामध्ये आलेला सकारात्मक बदल हा आम्ही जवळून अनुभवलेला आहे. यातलंच एक उदाहरण म्हणजे नागपूरच्या महिलांनी सुरू केलेली पतसंस्था. ज्या वेळेला जुलै महिन्यामध्ये पहिला लाभ सुरू झाला त्यावेळेला तीन हजार महिला या संगीता चव्हाणताई असतील, त्यांची संपूर्ण टीम असेल, यांच्या मार्गदर्शनाखाली एकत्रित आल्या आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत मिळणारा पंधराशेचा लाभ हा आपण कशा पद्धतीनं पुढच्या कालावधीमध्ये यशस्वीरित्या इन्व्हेस्ट करावा किंवा आर्थिकरित्या त्यातून आपण सक्षम कसं व्हावं याचं एक उदाहरण त्यांनी त्यानिमित्ताने पतसंस्था स्थापन करून आपल्याला दाखवलं. आणि मला मनापासूनचा आनंद आहे की आज या सर्व भगिनींसोबत मला संवाद साधण्याची संधी मिळाली. पुढच्या कालावधीमध्ये माविमच्या अंतर्गत ज्या ज्या काही उपक्रम आहेत, योजना आहेत, या निश्चितपणाने आम्ही या पतसंस्थेसोबत जोडून देणार आहोत. आणि या पतसंस्थेची एकंदर असणारी वाटचाल गेल्या काही महिन्यापासूनचे जी काही त्यांचा यशस्वी प्रवास आहे, आज त्यांच्यासोबत संवाद साधत हा जाणून घेतला.
नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana उत्तमरित्या राबवण्यात येत आहे. तर मंत्री आदित्य तटकरे यांनी एक महत्त्वाचं उदाहरण दिलं की नागपूर या ठिकाणी संपूर्ण तर नागपूर या ठिकाणच्या ज्या तीन हजार महिला आहेत तर या एकत्र आल्या आणि यांनी एकत्र येऊन एक पतसंस्था स्थापन केली आणि माहे जूनपासून जे पंधराशे रुपये लाडक्या बहिणींना मिळत आहेत तर या पंधराशे रुपयांची सर्व लाडक्या बहिणी आहेत तर यांनी हे पंधराशे रुपये एकत्र जमा करून ही पतसंस्था उभारलेली आहे. आणि याच्यामध्ये या पतसंस्थेच्या माध्यमातून ज्या गरजू लाडक्या बहिणी आहेत किंवा ज्यांना उद्योग व्यवसाय करायचा आहे तर यांच्यासाठी पैसे देण्याचं काम या पतसंस्थेमार्फत केले जात आहे. तर अशा प्रकारे हे उल्लेखनीय काम आहे आणि यातून महिलांना लागणारे कर्ज व इतर मदत देखील आता करण्यात येत आहे. आणि अशा प्रकारे ही मोठी अभिमानास्पद बाब आहे असं मंत्री आदित्य तटकरे यांनी हे वक्तव्य व्यक्त केलेलं आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत तर यांना जे पंधराशे रुपये मिळत आहे तर याचा नक्कीच लाडक्या बहिणींना फायदा होत आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तर याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहेत तर आता प्रतीक्षित आहेत की फेब्रुवारी महिन्याचा पंधराशे रुपयांचा हप्ता कधी जमा होईल. तर संपूर्ण महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये कधी जमा होणार, तर याच्याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आठ दिवसांमध्ये पैसे पैसे जमा होतील अशी घोषणा केली. येत्या अठ्ठावीस तारखेपूर्वी, तर पाहू शकता की आज चोवीस तारीख आहे, साधारणतः चार दिवसांचा कालावधी अजून बाकी आहे. तर या अठ्ठावीस तारखेपूर्वी संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत तर यांच्या बँक खात्यामध्ये डी बी टी पोर्टलद्वारे पंधराशे रुपये जे हप्ते आहेत, पंधराशे रुपयांचा जो हप्ता आहे तो जमा होणार आहे. हप्ता जमा होण्यापूर्वी मंत्री आदित्य तटकरे तशा घोषणा देखील करतील आणि त्यानंतर हप्ता आहे साधारणतः दोन ते तीन दिवसांमध्ये जमा केला जाणार आहे. आणि हे पंधराशे रुपये जे लाडक्या बहिणींना मिळणार आहेत फेब्रुवारी महिन्याचा, तर के तर हे पंधराशे रुपये जो हप्ता मिळणार आहे तर केवळ संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत, ज्या अपात्र ठरलेल्या आहेत यांना हा हप्ता येणार नाही आहे. केवळ पात्र लाडक्या बहिणींना हा हप्ता मिळणार आहे. तर याचबरोबर पाहू शकता की सदरचे हप्ते आहेत फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये, तर तीन मार्च पूर्वी संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये येऊन जातील, कारण का तीन मार्च नंतर अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. त्यामुळे सध्या तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या बहिणी पात्र आहेत अशा सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा पंधराशे रुपयांचा हप्ता तीन मार्च पूर्वी सगळ्यांनाच हा हप्ता मिळालेला असणार आहे. कारण कारण मार्चच्या तीन तारखेपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. त्यामुळे यापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत तर यांच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा केले जाणार आहेत. आता काहीच दिवस शिल्लक आहेत, त्यामुळे लाडक्या बहिणींची प्रतीक्षा आता लवकरच संपणार आहे. याचबरोबर पुढची एक आनंदाची बातमी म्हणजेच एकवीसशे रुपयांचा हप्ता आहे. तर याच्या संदर्भात देखील आनंदाची बातमी म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहेत, आतापर्यंत पंधराशे रुपयांचा हप्ता घेत होत्या, आता हा पंधराशे रुपयांचा जो हप्ता आहे तो एकवीसशे रुपये होण्यासाठी देखील आता कमीच कालावधी राहिलेला आहे. लवकरच हा हप्ता एकवीसशे रुपये होणार आहे. मार्चमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि हे अधिवेशन तीन तारखेपासून सुरू होईल आणि यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत तर यांच्यातील हप्ते वाढ संदर्भात म्हणजे पंधराशे रुपयांचा हप्ता आहे तो एकवीसशे रुपये करण्यासंदर्भातला देखील निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे आता लवकरच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाची आनंदाची बातमी देखील मिळणार आहे. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत येत्या काही दिवसांमध्ये फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये जमा होतील आणि याचबरोबर या मार्चमध्ये जे अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे तर याच्यामध्ये देखील लाडक्या बहिणींसाठी विविध योजना आणि आनंदाची बातमी देखील मिळणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.